आजचा माझा आता गोव्यामधला पहिला दिवस आहे. कलंगूटमध्ये आम्ही काल आम्ही स्टे केला होता. हे माझ्या लेफ्ट साईडला जे गेस्ट हाऊस दिसतं ना, इकडे आम्ही स्टे केलं आहे. आणि कालचं एवढं डिफिकल्ट झालं होतं ना ट्रॅव्हलिंग की आज निघायला लागला झाला आम्हाला बराच उशीर. काल आमचं सातशे किलोमीटर टोटल ट्रॅव्हलिंग झालं होतं, त्याच्यामध्ये बाईकचा पण ब्रेकडाऊन झालं होतं, आम्ही फुल एक्झॉस्ट झालो होतो. त्यामुळे आज आम्ही थोडं लेट निघालो आहे. आता थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि त्याच्यानंतर आम्ही बीच एक्सप्लोअर करायला जाणार, नॉर्थ गोवाचे बीच, आरंबोल वगैरे. हा कलंगूटचा अप्रोचिंग रोड आहे, मागे calangute beach आहे आणि पुन्हा जो चौक आहे तिकडनं लेफ्ट साईडला गेलं की baga आणि राईट साईडला गेलं की बाकीचे दुसरे सेवकेरम वगैरे जे बीच आहेत ते राईट साईडने येतात. हा म्हणजे पूर्ण कोस्टल रोड आहे तो. महाराष्ट्रामध्ये एंट्री गेल्यापासून ते आगोडा फोर्टपर्यंत. ही माझ्या लेफ्ट साईडला जी दिसते ना ती calangute बीचची पार्किंग आहे आणि ही ऑलमोस्ट फुल असते रोज. त्यामुळे जर तुम्हाला पार्किंग हवी असेल ना तर तुम्हाला थोडीशी लवकर गाडी घेऊन यावं लागेल, कारण की संध्याकाळी जे ट्रॅव्हलर्सवाले वगैरे असतात ना ते त्यांच्या बसेस वगैरे पण इकडेच पार्क करतात. हा असा काय वाईब दिसतोय. हा मेन चौक आहे calangute बीचचा आणि इकडचा वाईब बघा असा काहीतरी आहे. गाड्या पिक करणारे लोक, सर्वात तत्परतेने काम करणारा जो विभाग आहे तो कामामध्ये लागलेला आहे आपल्या. आणि दोन गाड्या त्यांनी ऑलरेडी उचलल्या. पूर्ण दुकान वगैरे एकदम फुल फ्लेशने सुरू झालेत. आज संडे आहे त्यामुळे आज थोडं टुरिस्ट जास्त असणार, सॅटर्डे संडेला टुरिस्ट जास्त असतात, त्या हिशोबाने आज दुकान एकदम सकाळपासून फुल फ्लेशमध्ये चालू झाल्यासारखी दिसत आहेत. अजून काही बंद आहेत जी नॉर्मली संध्याकाळच्या वेळेत बिझनेस करतात, ती अजून काही ओपन झालेली नाही. आणि बाकी ग्रोसरीज वगैरे ते इथे फार कमी दुकान आहेत. Fish thali, fish thali one forty.
अरे माझ्या लेफ्ट साईडला खूप मोठं टेम्पल आहे. मी दुसऱ्यांदा आलो आहे, पण पहिल्यांदा माझी नजर गेली इकडे यार. शांतादुर्गा संस्थान calangute मंदिर बा.
नवीन बांधलं का?
नाही नाही, नवीन कसं बनणार, जुनं आहे. आपण बघितलं ना ना मनोहर पारिकर शांतादुर्गा मंदिर आहे. संध्याकाळी आपण व्हिजिट करणार इकडे डेफिनेटली. के ए गोव्यामध्ये जो टुरिस्ट येतो ना तो मोस्टली सर्वात जास्त ना कर्नाटक साईडने येतो, कारण की महाराष्ट्रातनं येणारा टुरिस्ट इतका गोव्याला यायची गरज नाही पडत. महाराष्ट्रामध्ये पण बीच एकदम सुपर्ब आहेत, त्यामुळे बरेचसे टुरिस्ट महाराष्ट्रामध्येच ट्रॅव्हल करतात. आणि महाराष्ट्रामध्ये फॅसिलिटीज पण भरपूर आहेत, म्हणजे जे टुरिस्ट पॉईंट आहे तिकडे फॅसिलिटी पण चांगले आहेत. कर्नाटकमध्ये तितके जास्त नाही आहेत. आता ते हळू हळूहळू डेव्हलप करत आहेत, पण तितक्या जास्त नाही आहेत. मोंडे कॅफे असे ना एकदम डिफरंट वाईब असलेले कॅफे वगैरे इकडे भरपूर आहेत. मस्त वाटतं बघायला, म्हणजे त्याचा ना एक लूक येतो. आता आपण ना दिवसा इकडे फिरतोय, दुपारची वेळ आहे, त्यामुळे कदाचित ना तो फील येत नसेल. पण जर ह्याच रोडवरनं जर संध्याकाळी ट्रॅव्हल केलं ना, संध्याकाळी पाच नंतर सहा, हल्ली साडेपाचला तर काळोख पडतं समजा, तर अगदी पाच नंतर जर ह्या रस्त्यावरनं जर तुम्ही ट्रॅव्हल केलं ना, असं वाटेल पूर्ण गोव्यामध्ये, असं वाटेल पूर्ण गोव्यामध्ये पिकनिक सुरू आहे.
बाटा बघायची.
बाटा स्टोअर शोधतोय आम्ही, बाटा स्टोअर. चप्पल वगैरे काहीतरी बघूया. विल्ला एमएनएल रूम्स. ही सेकंड लाईन आहे, कोस्टल रोडची सेकंड लाईन आहे. अजून ह्याच्या ह्याच्या लेफ्ट साईडला जो दुसरा रोड जातो ना सरळ, तो तर एकदम म्हणजे तो प्रॉपर कोस्टल रोड आहे. आता ह्या गल्लीमध्ये आल्यानंतर ना हा पूर्णपणे रेसिडेन्शियल एरिया वाटतो. इकडे बघा ना, इकडे काहीच नाही मिळत, अशी दुकान वगैरे नाही, फक्त रेसिडेन्शियल एरिया आहे. कदाचित गोव्यामध्ये असं असेल पर्टिक्युलर एरियामध्येच तुम्ही म्हणजे रेस्टॉरंट वगैरे चालू करू शकता. काही सेल जे सिलेक्टेड एरिया आहेत तिकडे फक्त रेसिडेन्शियल असणार, असं काहीतरी असू शकतं. कारण की baga आणि calangute बीचच्या एवढ्या जवळ असताना इकडे अजिबात एक पण रेस्टॉरंट नाही वगैरे, असं कसं असेल ना.
हा मॅप मला ज्या गल्लीमध्ये घेऊन जातोय, इकडे बाटाचं वगैरे शोरूम असणं फार कठीण वाटते मला, कठीण. आणि ह्या साईडनं म्हणजे कोकणात येताना हा बागा बीचवर जाणारा रस्ता आहे. इकडे जे एक रॉयल एनफिल्ड रॉयल एनफिल्डचं एक फेमस शोरूम आहे, शोरूम आणि सर्व्हिस सेंटर पण आहे, ते ह्याच रोडवरती आहे. कॉर्नर पॉईंट लॉन, एकदम पोर्तुगीज स्टाईलमधले बंगले इकडे हवे दिसत आहेत. म्हणजे काही बंगले लेफ्ट साईडने मस्त रिव्हर फ्लो होते आणि राईट साईडला हे असे बंगले आणि मधून हा रोड. एकदम मस्त अल्टिमेट लोकेशन आहे. मला आवडतो हा रोड भरपूर. करा दुकानवाले आता हळूहळू दुकान सेट करायला लागलेत. आजच्या दिवसाची सुरुवात आहे. गोव्याची सुरुवात ही दु बारा एक नंतरच होते. म्हणजे सुरुवात ब्रेकफास्टपासून नाही होत गोव्यामध्ये, सुरुवात होते लंचपासून. बोचो बोहो बॉक्स सी अँड सॉर्ट आणि मस्तपैकी अजून एक चर्च, छोटंसं मस्त. द बागा म्हणून एक रेस्टॉरंट आहे, शॅकसारखं दिसते. नारळीच्या झावळ्यांचं त्यांनी छप्पर बनवलं आहे आणि मस्त लुक एकदम जबरदस्त दिसतं. आणि दुसरं हे कोणतं आहे, ॲक्कलिम. हे नॉर्मल थोडेसे हाय फाय पॉश ज्यांना ठिकाणी जायची सवय असते त्यांच्यासाठी. आणि पुढे आपला एकदम लव स्पॉट्स म्हणजे रॉयल एनफिल्डचं सर्व्हिस सेंटर. ओ हे काय रॉयल एनफिल्डचं सर्व्हिस सेंटर आहे.
ते हे आहे का?
हां, तो जो बीच दिसत होता तो बागा बीच आहे आणि आता थोडा एक ऑफबीट आपण त्या बीचला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. दुसऱ्या साईडने जिकडनं दुसरं कोणच नसतं, एक रोड जातो बागा बीच विल्ला. म्हणजे मला तरी वाटतं बाईक पुढे जाणार नाही, वॉकिंग करून वॉक करूनच जावं लागेल. पण एकदम मस्त लोकेशन आहे. ओ, look at this, wow.
आपण या साईडला आले.